आपण आहोत पांगारी गावामध्ये आणि पांगारी गावाच्या ग्रामदेवाचं मंदिर मी तुम्हाला दाखवतो. हे आहे इकडे वरदान देवाचं मंदिर आणि पांगारी खेमाणे मातेचं मंदिर. अगदी गावाच्या एका बाजूला सुंदर असं कोरीव काम करून या गावाने अगदी सुंदर असं मंदिर वसवलंय. तर तुम्ही पाहता इथे दोन मंदिर. तर दोन मंदिर असण्याचं कारण मी तुम्हाला सांगतो. माझ्याबरोबर आमच्या गावातील एक थोर व्यक्तिमत्व नाचरे मामा जोडलेत, तर ते तुम्हाला थोडीशी माहिती देतील की दोन मंदिर काय आहे, इकडच्या मंदिरला काय म्हणतात, कुठल्या देवाचं मंदिर आणि इकडचं मंदिर कोणत्या देवाचं आहे, हे तुम्हाला लगेचच मी सांगणार आहे. बाबा प्लीज या जरा पुढे. मंदिरात हे मंदिर हे मंदिर या वरदान देवाचं मंदिर का?
हे मंदिर आहे वरदानचं. हा, वरदान देवाचं.
बरं, मग वरदान देवाचं मंदिर एका बाजूला का?
एका बाजूला काय त्याचं कारण असं की वरदान म्हणजे कालभैरव.
वरदान म्हणजे काळभैरव. अच्छा,
कालभैरवाचा जन्म शंकराच्या जटेतनं झाला.
काळभैरवाचा जन्म शंकराच्या जटेमध्ये झाला.
हा, आणि शंकराच्या जटेतनं झाल्यामुळे पार्वतीने त्याला म्हणजे त्याची संगोपन केलं नाही.
ओके. हा, बरोबर.
संगोपन केलं नाही तेव्हा त्या स्त्री जातीने त्याला त्याचं संगोपन केलं नाही.
अच्छा.
ते भगवान शंकराने त्यांनी त्याचं पालन पोषण केलं आणि त्याला आपल्या जटेत ठेवलं.
हा, बरोबर. ओके.
जटेत ठेवलं तेव्हा हा जेव्हा हे कालभैरवानी सांगितलं की यापुढे स्त्री अशी माझ्या देवळात किंवा चौथ्यावर चढली नाही पाहिजे, का स्त्री जातीने माझं संगोपन केलं नाही,
हा, अच्छा, म्हणजे नाहीये, त्याच्यामुळे स्त्री जातीला हा वेर म्हणला तो. इथे स्त्रीला म्हणजे प्रवेश नसतो, या मंदिरात प्रवेश नसतो, म्हणून त्याचं मंदिर एका बाजूला आहे.
प्रवेश ना प्रवेश.
बरोबर, म्हणून त्याचं मंदिर एका बाजूला आहे.
हो.
प्लीज मी ही माहिती तुम्हाला गावापर्यंत पोहोचवेन. तसेच आमच्याबरोबर मनसे सुद्धा दरवर्षी जी मनस्वी करतात ते मोहन बागडे सुद्धा या ठिकाणी आहेत. तर एकंदरीत आज देव आपला पूर्ण फिरून अगदी धुलवटीला आलाय. तर काय सांगाल पांगारी गावाच्या या शिमग्याबद्दल, कसं वाटतं आपल्याला?
आतापर्यंत जे जुने जागचे कार्यकर्ते त्यांनी धडे मिळवून दिले त्या फिरवल्याप्रमाणे त्यांच्या पायावरती पाय ठेवून आता जो कारभार चाललाय आणि ह्या धर्मसंस्थेचे सोनू यांनी जो मार्गदर्शन गावात दिलेलं आहे त्यांच्या मार्गदर्शनाखाली आतापर्यंत कारभार सुरळीत चाललाय.
हा, बरोबर बरोबर. हा हा, बरोबर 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 बरोबर.
आणि ज्या वेळेला या मंदिरामध्ये कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमाचा अध्यक्ष म्हणून दोन आसरे होते.
हा हा. अरे वा वा वा, एवढं मोठा कार्यक्रम हाताळणं म्हणजे सोपं नव्हतं.
अध्यक्ष.
त्यावर तुम्ही बघितलं की या भव्य देव मंदिराची जेव्हा आपण स्थापना केली, कळसरोहण केलं, तो एक सोहळा वेगळा होता. त्याचा व्हिडिओ सुद्धा असतील आपल्याकडे. धन्यवाद, तुम्ही मला थोडासा टाइम दिला त्याबद्दल खूप खूप आभार. धन्यवाद.